एक दुःखद बातमी समोर येते. अमोल काळेंचं New York मध्ये निधन झालेलं आहे. Amol Kale हे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. New York मध्ये ते गेले होते. जो सामना New York मध्ये सुरू होता भारत विरुद्ध पाकिस्तान, त्या दरम्यान ते तिथे उपस्थित होते आणि त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष Amol Kale यांचं New York मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं आहे. अतिशय धक्कादायक ही बातमी. New York मध्ये भारत पाकिस्तान सामना सुरू होता, तो पाहण्यासाठी हे तिथे उपस्थित होते आणि त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, या संदर्भात काय अधिकची माहिती मिळते, काय नेमकं तिथे घडलं, कशा प्रकारे त्यांचं अचानक निधन झालंय?
अगदी बरोबर श्रेयस, बघायला गेलं तर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत अमर काळे यांचं दुःखद आणि धक्कादायक निधन जे आहे आज पहाटे झालेलं आहे. अशी बातमी जी आहे New York मधनं येत आहे. New York मध्ये ते गेले होते त्यांच्या मित्रपरिवारासहित आणि त्यानंतर जे आहेत काल जे आहेत ते भारत विरुद्ध पाकिस्तान जो सामना होता त्यामध्ये सुद्धा ते दिसून आले होते, तिकडे ते उपस्थित होते. त्यानंतर ते त्यांच्या हॉटेलवर गेलेत आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांचा तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने जे आहे मृत्यू झालेला आहे अशी बातमी समोर येते. New York मधनं कोणाचा काही फोन नाही उचलत आहे, कुठलेच भारतीय खेळाडू देखील फोन नाही उचलत आहेत, कुठल्याच पद्धतीची माहिती समोर येत नाहीये. मुंबईमध्ये जेवढे क्रिकेटर्स आहेत, जे सर्व खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी खूप वाईट हा असा दिवस आहे, कारण की अमर काळे हे 47 वयाचे होते, सर्वांसोबत मिळून मिसळून राहायचे आणि सोबतच भाजप परिवाराचे एकदम निकटवर्तीय ते होते आणि त्यांचा अचानकपणे असा मृत्यू होणं खूप एक धक्कादायक बाब आहे.
जी
श्रेयस.
नक्कीच शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अत्यंत कमी वयात त्यांनी जगाचा निरोप घेतलाय.